आता काय झालं? संतांच्या भेटीमुळे विशेष अनंता केला ठाई. कशातलं हे प्रमाण माहितीये? माझे मनीचा जाणा हा निर्धार म्हणत जा पुढे.
झालो आता.
हा?
जीवासी उदार झाला.
हा, पुढे.
तुझे तुझे नजरी आणता.
भयलज्जा शंका टाकेली. पुढे.
ठाईचा संबंध.
ठाईचा संबंध होता, पण विशेष अनंता हे महत्वाचं आहे.
विलास.
पहिला संबंध होता, त्याचा संघ आहे म्हणून आपला अंग आहे म्हणून मी बोलतोय. माझ्यातनं त्याने विचार केला, याचा अंग आपलं अंग काढून घेऊया, लगेच लोक तयारीच करतील. <laughs> हा, त्याचा संघ आहे म्हणजे संघ होता, ठाईचा संबंध तुझं मज होता, पण विशेष अनंता केला त्या संतांनी केला. म्हणून काय नेमकं काय केलं तर पद्मनाभ जोडला. पद्मनाभ देवाचं जोडणं सोपं आहे का हो? बाकीच्या एखाद्या माणसाला, एखाद्या मित्राला, अन्य कोणालाही जोडता येईल हो, पण इतकी कठीण भेट किती. सोन्याचे पर्वत करवती पाषाण, अवघे रानो रान कल्पतरू, परिया दुर्लभ विठोबाचे पाय, ते ते हे उपाय न सरती. सोन्याची पर्वत मंगळसूत्र गंठन बनवायची मुश्किल. लग्न एखाद्याच्या घरात असलं तर 70,000 रुपये झालं होतं मध्ये. कारण मी मागे केलं लग्न म्हणून मला ते समजलं. 70,000 रुपये काय लोक कुठून पैसा आणणार आहे? पण म्हणजे पर्वत निर्माण करता येतील, सोन्याचे पर्वत, करवती पाषाण, अवघे रान कल्पतरूची वनच्या वन तयार करता येतील. आपण बघितलं पण नाही ते कल्पतरूला. इच्छा करील तशी फळ देणारा तो वृक्ष आहे. वाईट इच्छा करा, चांगली करा, कल्पतरू खाली आणि फळे येती मागितली. तुका म्हण तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू ते ते कल्पतरू पुरविशी. म्हणून संतांची भेट झाल्यामुळे अति कठीण असणारी देवाची भगवंताची सुद्धा मला भगवंताचा साक्षात्कार झाला, भगवंताची भेट झाली. म्हणून संत दर्शने हा लाभ. पण संतांचं दर्शन म्हणजे नेमकं काय, भरपूर विषय जात नाही मी तिकडे, आता पूर्ण दोन चालेल. तुम्ही आम्ही दर्शन घेतो हे दर्शनच आहे. खरं दर्शन कोणतं, श्रेष्ठ दर्शन कोणतं? ज्या वेळेला देवाला संतांना वाटतं की हा जो काही दर्शन घेतो याला आपण दर्शन द्यावं, नीट लक्ष द्या बोलू द्याकडे. नाही तर काही एखादा चोर सुद्धा जबत त्या गर्दीत समजा त्या महाराज मोठे, त्याच्या पाय पडायला सगळ्यांची गर्दी, हा एवढी गर्दी धक्काबुक्की होते, त्याच्यामध्ये चोर सुद्धा दर्शन घेऊन येईल, आहे की नाही? पण ज्या वेळेला महात्म्यांच्या किंवा भगवंताच्या मनात असलं पाहिजे तेच देवाचे दर्शन जेणे आहे समाधान. दर्शन झालं रे झालं की बघ तृप्त झालो असं वाटलं पाहिजे. आणि त्या महात्म्याच्या मनात असलं पाहिजे, देवाच्या मनात असलं पाहिजे की ह्याला दर्शन द्यावं. आणि ते दर्शन तुकोबारायांना जसं देवाने दिलं, काय निमित्त केलं, बाबाजी चैतन्यांनी मस्तकावर हात ठेवला आणि भगवंताची भेट घालून दिली. म्हणजे असं जे दर्शन आहे ते श्रेष्ठ दर्शन आहे. ते दर्शन आज मला झालं. संत दर्शनी हा लाभ, हा लाभ इतका श्रेष्ठ की तुका म्हणे आता लाभ नाही या परता. बस. म्हणून संत दर्शनी हा लाभ, पद्मनाभ जोडला. मग हे एवढा श्रेष्ठ लाभ असणारा म्हणले कुठे ठेवीन? ठेवायचे भरपूर जागा, इथे भरपूर विषय आहे. म्हणले सगळं शरीरामध्ये सर्वश्रेष्ठ जर कुठलं इंद्रिय असेल ते म्हणजे हृदय. सर्व बाकीची इंद्रिये रजोगुणाने बनलेली आहेत, पण फक्त हृदय जे आहे ते सत्वगुणाने बनलेले आहे. देवाला ती जागा आवडते. म्हणून माणूस प्रत्येक वेळेला असं म्हणतो मी केलं मी केलं, असं नाही म्हणत मी केलं मी केलं मी केलं असं करतो का? हात सहज जातोय आणि तिथंच जर बंद पडलं तर मग आम्ही म्हणतो अटॅक आला त्याला, अटॅक आला. म्हणजे हिथंच सेंटर आहे सगळं, कंट्रोल रूम सगळ्या शरीराचा. तिथे संपलं, बंद पडलं, संपलं. म्हणून त्याला म्हणतात मी कुठेच ठेवीन भगवंताला. हा लाभ जो प्राप्त झालाय भगवंत रूपी लाभ, तर संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. आणि हा लाभ आजकालचा नव्हता, म्हणजे पहिलाच होता, पण मला तो काय झालं होतं, अज्ञानरूपी खोलीमध्ये तिच्यावर धूळ बसलेली, मला ते लक्ष नाही माझा त्याच्याकडे. हा, पण म्हणले संतांवर विश्वास ठेवला, भाव ठेवला, याच्यात दृष्टांत सुद्धा होता, पण सगळं मी बांधून ठेवतो. वेळ झाली, वेळ झाली की संपला विषय. हा, तो भाव संतांवर मी विश्वास ठेवला, भाव असा दृढ भाव ठेवला, परिणाम असा झाला. भाव ठेवल्यानंतर धरित्याची हाती संत कृपावंत आणि पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. संतांचे संगती मनोमार्ग गती, हरिप्राप्तीशी उपाय, धरावे संताचे ते पाय, सत्संगती वेगळे जाण. भागवतामध्ये सांगतात, तात्काळ पावावा या माझे स्थान, आणि नाहीच साधन सत्य जाण उद्धवा. म्हणून मी संतांवर असा निष्ठावंत भाव ठेवला, निसटणारा नव्हे, निष्ठावंत, काही झालं तरी न डळमळ, कधी हलणारा स्थिर भाव. त्याचा परिणाम काय झाला, तो ठेवा माझा पहिला होताच, संतांची भेट झाल्यामुळे आज मला तो दिसून आला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुका.
तुका म्हणे होता देवा, तुका म्हणे होता देवा, तुया भावा सापडला. तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, सापडला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला. तोया भावा सापडला.
हा आता मुलगा आमचा शिकतोय, पण धरून चालणं हे महत्वाचं आहे. नाही तर एक धावती एकी पुढे तसलं व्हायला नको. माझंच घोडं धावते.
पुढे पायी झोपे लाडे कोडे. ज्ञानदेव तुका, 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 ज्ञानदेव तुका. पहा पहा होत फळा पुण्यावंता तुम्ही बाळा. तुका वाये झाले होता चळवळी.
प्रेम प्रेम आरती गोविंदाचे ओवाळती. बाळा प्रौढानी मुग्धा ओवाळती परमानंदा. मामांगली केशवाची देखत राहिलो तुझसे. आरती
अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी आरती
पंगत आहे. सर्वांनी जेवण करण्यासाठी भैरवनाथ मंदिरामध्ये जायचं आहे.
सप्त्याच्या निमित्तानं हा चाललेले पंक्तीचा कार्यक्रम.
शिवाजी महाराज म्हणतात तसं नाही घेऊन उभा राहा.
पडलं.
सफाई करत.
गोकुळाष्टमीच्या निमित्तानं चाललेला सप्ताह आणि सप्ताहातील संपूर्ण डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजेच स्वयंपाकाचं, कीर्तन वगैरे हे सर्व काय. तरी हा व्हिडिओ आपणास कसा वाटला तुम्हाला कमेंटद्वारे कळवावं. Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.